भारत सरकारच्या डाक विभागातर्फे डॉक्टर गौरव पोपट घोडे यांचा विशेष गौरव करण्यात आला आहे माय स्टॅम्प मालिकेअंतर्गत त्यांचे टपाल तिकीट जारी करण्यात आले असून हे तिकीट जागतिक डाक तिकीट प्रदर्शनात देखील प्रदर्शित करण्यात आले आहे हा सन्मान डॉक्टर घोडे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेणारा आणि प्रतिष्ठेचा मानला जात आहे आज पुणे जीपीओ प्रधान डाकघर येथे आयोजित कार्यक्रमात या विशेष तिकिटाचे औपचारिक वितरण करण्यात आले पुणे जीपीओ चे वरिष्ठ पोस्टल अधिकारी यांच्या हस्ते डॉक्टर घोडे यांना हे टपाल तिकीट सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले माझं नाव डॉक्टर गौरव घोडे आज टपाल तिकीट जारी झाल्यामुळे एवढा आनंद होतोय की आमच्या प्रयत्नांना यश आलंय जेणेकरून आम्ही महाराष्ट्रामध्ये तुटलेली मंदिरं भग्न झालेले शिवलिंग मूर्ती यांना पूर्ण सुरक्षित करतो तर ते आज आम्हाला असं वाटतं की त्याला खऱ्या अर्थाने आमचं प्रयत्नांना यश आलं आहे आणि काहीतरी म्हणजे खूप मोठं आम्हाला असं एक पुरस्कार मिळाल्यासारखा वाटतोय की जो आम्हाला असं टपल तिकीट जारी झाला आणि आज कसं की जे मंदिर आहेत जो पुरातन वारसा आहे हा जपला गेला पाहिजे हे आमचं धोरण आहे म्हणजे की पूर्ण म्हणजे की काहीतरी एक ध्येय की जे महाराजांची जे समाधी आहेत राजा महाराजांची समाधी आहेत ते असे खूप दुर्लक्षित आहेत मंदिरं दुर्लक्षित आहेत ती महाराष्ट्रामध्ये राहावी नाही एकदम सगळं आपला जो हिंदू धर्म आहे तो जपला गेला पाहिजे हिंदू मंदिरं जपली गेली पाहिजे नवीन मंदिरं उभारतायत पण जुन्या मंदिरांकडेही लक्ष द्या ना जुन्या मंदिरांकडेही लक्ष दिलं पाहिजे आपल्या कार्या कार्याचा समाजाला काय सकारात्मक परिणाम झाला आहे आमच्या कार्याचा असा एक सकारात्मक परिणाम झालेला आहे की जे आम्ही जिथे गावामध्ये जाऊन मंदिरं आम्ही दुरुस्ती करतो शिवलिंग वज्रलेपण करतो की त्याने कसं गावामध्ये एक अशी एक म्हणजे अशी चर्चा होती की बाबा बाहेरून येऊन ह्या मुलाने केलेलं आहे हे ह्यांची संस्था करतीये की त्यांना एक प्रेरणा मिळते की नाही पुढे आपण काहीतरी करावं त्याच्याने गावामधली काही मंदिरं चांगली सुधारली गेलेली आहेत तो आम्हाला एक अभिमानाची गोष्ट वाटते की खूप सारी मंदिरं एक चांगली झालेली आहेत जीर्णद्धा झालेला आहे मंदिरांचा टपालाने आमची दखल घेतलेली आहे जे आम्ही कार्य करतोय जे तुटलेली मंदिरं आहेत त्यांचा जीर्णोद्धार शिवलिंग जीर्ण झालेले असतील त्याला वज्रलेपन करणे मूर्त्यांना वज्रलेपन करणे आणि जे आमचं धार्मिक का कार्यक्रम चालतात की जेणेकरून अन्नदान असेल की गोरगरीब लोकांना मदत असेल शाळेतल्या मुलांचे विकास निधी असतील ते आम्ही असे कामे करतो आणि त्यांची दखल एकदम कपाल जे अधिकारी आहेत त्यांनी घेतलेली आहेत तारे सरांनी आमची खूप मोठी दखल घेतलेली आहे नासाबद्दल काय सांगणार आपण नासाबद्दल आपल्याला काहीतरी नासाबद्दल मी सांगू शकतो हे सांगतो नमस्कार माझं नाव डॉक्टर सुधीर तारे मी नोबेल कमिटी जी आहे त्यांचा नोबेल पुरस्कार कोणाला द्यायचा त्याच्यासाठी ऑफिशियल नॉमिनेटर नियुक्त केलेला आहे याच्या व्यतिरिक्त जशी भारताची लोकसभा आहे तशी वर्ल्ड पार्लमेंट नावाची एक मोठी संस्था आहे या संस्थेचा मी इंटरनॅशनल मेंबर आहे आणि आता पंच्याहत्तरी पूर्ण झाल्यामुळे मी स्वता आशा आने आहे। शी है काम। शी है। आता त्यांचा पेट्रन म्हणून पण काम करतो मी स्वतः शास्त्रज्ञ साहित्यकार अशा अनेक गोष्टींमध्ये आहे पुरातत्व विभागाशी संबंधित आहे मा माझं काम इतिहासाशी संबंधित आहे आता डॉक्टर गौरव पोपट घोडे यांचं कार्य मला खूप आवडलं त्यांचं कार्य जे आहे त्याची आपण दखल घेतली आणि त्या निमित्ताने ह्यांची माहिती आपण निरनिराळ्या विभागांना आपण पाठवली हो त्या विभागांमध्ये भारत सरकारचं आपण एक टपाल तिकीट त्यांचं माय स्टॅम्प मालिकेमध्ये काढलं आणि हे स्टॅम्प मालिकेमधलं काढलेलं टपाल तिकीट आता आपण स्टॅम्प्स ऑफ दी वर्ल्ड या इंटरनॅशनल डाक तिकीट प्रदर्शनीमध्ये पण पाठवलेलं आहे त्या अनेक देशांमध्ये ते आता यांचं टपाल तिकीट जाईल दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यासा ही एक आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांची संस्था आहे अमेरिकन संस्था आहे अंतराळ केंद्राची तर त्यांच्यातर्फे काय होतं की जगामधल्या काही विशिष्ट आणि उत्तम म मानवतेसाठी उत्तम काम करणाऱ्या काही लोकांची माहिती ते आपल्या ह्या आपल्या नखा एवढे जे आपल्या अंख्याच्या नखा जे चिप असते त्या मायक्रोचिपवरती एचिंग करून हो मा ते अंतराळात पाठवतात तर त्याच्यामध्ये या त्या प्रतिभावान लोकांमध्ये यांचं पण नाव सिलेक्ट झालेलं आहे आणि त्यामुळे नॅसानी यांचा आर्टेमिस टू या आ, मून मिशन म्हणजे चंद्रावरती पाठवण्याच्या त्या मिशनमध्ये गा यांचं नाव त्या चिपवरती टाकून यांचा पूर्ण बायोडेटा फोटो प्लस हा पोस्टल स्टॅम्प वगैरे त्यांनी त्याच्यात इन्क्लूड केला आहे तसंच रशियाची जिओस्कॅन नावाची जी अंतराळ संशोधन केंद्र आहे त्या केंद्रानेसुद्धा यांची माहिती अंतराळामध्ये पाठवलेली आहे आणि ऑस्ट्रेलियाच्या ग्रिफिथ युनिव्हर्सिटीने एक एज्युकेशनल सॅटेलाईट लाँच केलेलं आहे एज्युकेशनल सॅटेलाईट जर पृथ्वीच्या भोवती साधारणपणे चारशे किलोमीटर अंतरावरती असं गोलगोल फिरत राहतो आणि त्याच्यामध्ये एक हजार एक लोकांची जगातल्या भारतातल्या नव्हे जगातल्या लोकांची माहिती पाठवलेली आहे आणि ती माहिती ते जगातल्या वेगवेगळ्या वे वे विद्यापीठांना जिथे लोक रिसर्च करतात पी एच डी करतात किंवा पोस्ट डॉक्टरेट रिसर्च करतात अशा लोकांना ते ह्या एज्युकेशनल मार्फत प्रेषित करतात किंवा ब्रॉडकास्ट करतात टेलिकास्ट करतात ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती यांची दखल घेतली गेली ह्याच्याबद्दल मला निश्चितपणे अभिमान आहे याच्या व्यतिरिक्त भारत सरकारचा बालाघाट मध्य प्रदेशमध्ये इतिहास एव पुरातत्व शोध संस्था म्हणजे रिसर्च इन्स्टिट्यूट जी आहे त्या इन्स्टिट्यूटनी यांच्या का कार्याची दखल घेतली आणि यांना डॉक्टरेट अवॉर्ड केलेली आहे तसंच बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला यांना ती डॉक्टरेट मिळेल आणि त्याच वेळेस त्यांना गंगोत्री पुरस्कार पण जाहीर झालेला आहे महाराष्ट्र पत्रकार सेवा संघ ज्याचा मी एक संरक्षक आहे तर सुद्धा यांना अहिल्याभूषणा पुरस्कार आगामी काही दिवसामध्ये दिला जाणार आहे